साहेब, या गार्डनच्या अगदी समोर दोन हॉस्पिटल आहेत आणि बाजूला पोलीस चौकी आहे. तिकडे दवाखान्यात गेला तर तिथला स्टाफ आणि इथं पोलीस चौकीला गेला तिथले अधिकारी एकच बोलतात की बाहेर थांबा. मग बाहेर थांबायचं तर कुठे थांबायचं? ते पेशंटचे नातेवाईक ताटकळत थांबतात साहेब. तर त्यासाठी आम्ही ज्यावेळेस हे उद्यान बनवतो साहेब, बनवता बनवताच दुपारी बरेचसे जे रिलेटिव्ह असतात साहेब दुःखात असतात आणि जे आरोपी किंवा फिर्यादी असतात त्या पोलीस स्टेशनला कंटाळलेले असतात, ते लोक येऊन इथं निवांत बसतात साहेब. त्यासाठी ते greengarden म्हणजे तुमच्या डोक्यात सुपीक विचार कसे येतील, तुम्ही त्या नैराश्यातनं बाहेर कसे पडाल, यासाठी या greengarden नावाने साहेब हे गार्डन आज माझ्या माध्यमातून आणि वामनदादांच्या निधीतून हा तयार करण्यात आला आहे. आज आपण या गार्डनला साहेब greengarden नाव दिलं, तेही त्याचं दुसरं उपदेश ते परत पुढे लावलंय. माझं बदलापूर हे हरित बदलापूर आणि स्वच्छ बदलापूर कसं असेल यासाठी आम्ही अख्खे बॅरेज रोड रमेशवाडी परिसरातले नागरिक पुढे पाऊल घेणारे. येत्या जुलै महिन्यात अतिपावसाच्या जितक्या जास्त झाडे आम्हाला या परिसरात लावता येणार ते आम्ही झाडं लावण्याचं काम करणार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.